शिक्षक दिन कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलमध्ये राधाकृष्णन यांना आदरांजली. आज आपण एक खास बातमीवर प्रकाश टाकत आहोत. नुकताच शिक्षक दिन देशभर मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि याचाच एक भाग म्हणून नाशिक जिल्ह्यातील मराठा विद्या प्रसारक समाजाच्या कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलमध्येही हा दिवस अस्मरणीय ठरला. दरवर्षाप्रमाणे यावर्षी शाळेत चार सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक शेवाळे व्ही पी सर अध्यक्षस्थानी होते. त्यांच्यासोबत पर्यवेक्षक आयरे डी बी सर, विद्यार्थी मुख्याध्यापिका कुमारी सायली खैरनार, विद्यार्थी पर्यवेक्षक कुमारी प्रांजल शेवाळे यांनी राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन केले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थी शिक्षक कुमारी मंताशा सय्यद आणि पठाण जोया यांनी केलेल्या सूत्रसंचालनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांद्वारे शिक्षकांसाठी सुंदर आणि प्रेरणादायी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या शिक्षकांनी देखील या कार्यक्रमात सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना उत्साह वाढवला. या खास दिवशी उत्कृष्ट अध्यापन करणारे विद्यार्थी, शिक्षक आणि शाळेतील ज्येष्ठ शिक्षकांचा गौरव करण्यात आला. त्यांना ट्रॉफी आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी शाळेतील ज्येष्ठ शिक्षक Shri Gavit sir, Jadhav sir, Waghmare sir, Deshmukh sir, Sathe sir, Pardeshi madam, Birari madam, Shirsat madam, Nerkar madam, Deore madam, Gaikwad sir, Mhasde sir, Shewale sir, Patil sir, Garud sir, Borse sir, Pawar sir, Pagar sir, Kapannis sir व अन्य शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी वृंद उपस्थित होते. एकूणच कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलमधील शिक्षक दिनाचा कार्यक्रम हा एक उत्कृष्ट आदर्श होता, जिथे विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन डॉक्टर राधाकृष्णन यांच्या विचारांना आदरांजली वाहिली. याचबरोबर आजच्या बातमीमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. पाहत रहा twenty four into seven news report. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आहिरे.
ते हाकलत हाकलत मग कधी मधी एखाद्या मांजरला म्हणलं की शिल्लक राहत असे नाही, ते कुणाच्या ओळखीच्या घरी ठेवायचे. म्हणजे ठेवल्यानंतर ते कोणाच्या तरी ओळखीच्या घरी ठेवायचे.
पूर्वी पिठाच्या मसाल्याच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावर भांडी धुवायच्या, धान्य पाकडायच्या, सूप वाटायचं. मंदा: हे सगळं खरं आहे, पण आता ही सर्व काम करायला वेळ कोणाकडे आहे? अरुण: म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा खूप उपयोग होऊ लागला.
करणारा वाटत नव्हता. मागच्या महिन्यापासून विकासला त्याला ओळखत होता. विकासाची नेमणूक वाटत पर्सन सेंटरची ती भिंतमध्ये दाखल झाली होती.
हा नारळ आता म्हणजे त्या कोणीच काही आईचा किती जीव राहतो मुलावर, हे तुम्ही ते या कवितेत सांगितलेले आहे. कवितेचा सारांश म्हणजे एवढाच की आईचा मुलावर किती जीव राहतो हे.